शहापूर तालुक्यातील रुग्णांसाठी आधारवड ठरणारे शंभर बेडचे शहापूर उपजिल्हा रुग्णालय विविध समस्यांच्या विळख्यात आहे. याची दखल केंद्रीय पंचायत राज मंत्री कपिल पाटील यांनी घेतली असून नुकताच या रुग्णालयाच्या टेरेसवर रुग्णांसाठी चाळीस बेडचा सुसज्ज वॉर्ड तयार करण्यात येणार असून यासाठी जिल्हा नियोजन निधीमधून तब्बल एक कोटी रुपयांचा प्रस्ताव केंद्रीय मंत्र्यांच्या कार्याकडून पाठवण्यात आला आहे. अगदी पुढील एका आठवड्यात हा निधी मंजूर होऊन हे काम मार्गी लागणार असल्याचे केंद्रीय मंत्र्यांचे श्री सहाय्यक नंदकुमार कापसे यांनी प्रस्तुत प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. याशिवाय रुग्णालयाच्या आवारात नामशेष होण्याच्या मार्गावर असलेली जीर्ण विहिरीची साफसफाई व पाणी स्रोत पुनर्जीवित करण्यासाठी केंद्रीय मंत्र्यांच्या कपिल फाउंडेशन मार्फत निधी पुरवण्यात येणार आहे. त्यामुळे या रुग्णालयाची पाणी समस्या कायमची दूर होणार आहे. केंद्रीय मंत्र्यांचे श्री सहाय्यक नंदकुमार कापसे यांनी एकोणतीस फेब्रुवारी रोजी प्रत्यक्ष रुग्णालयाला भेट देऊन येथील परिस्थितीची पाहणी केली. या प्रसंगी उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर प्रसाद भंडारी यांच्या समवेत येथील dialysis centre, I C U वॉर्डची पाहणी करून रुग्णालयातील रुग्णांशी संवाद साधत येथील औषध उपचार, आहार पुरवठा याबाबत पाहणी करून रुग्णांना बिस्किटांचे वाटप केले. त्याचबरोबर शहापूर नगरपंचायत मुख्य कार्यकारी अधिकारी गायकवाड यांच्याशी दूरध्वनी स दूरध्वनीवरून संपर्क करून या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करण्याच्या सूचना केल्या. याशिवाय या रुग्णालयात दोनशे बेडचा सुसज्ज असा वॉर्ड तयार करण्यासाठी जागेची उपलब्धता करून त्यासाठी केंद्रीय पंचायत राज मंत्री कपिल पाटील यांच्या माध्यमातून यशस्वी प्रयत्न करण्यात येणार असल्याचे वेळोवेळी त्यांनी बोलताना सांगितले.